आज माझ्या मामी सासूबाईंची मेथकुटाची रेसिपी आपण बघणार आहोत.
खूप जुनी आहे, माझ्या सासूबाईंनी चाळीस वर्षाखाली मला शिकवलेली रेसिपी आहे. हे मेतकूट लहान मुलांना आणि वयस्कर लोकांसाठी उत्तम आहे. मेतकुटाचं वैशिष्ट्य असं की ह्यात अनेक घटक असतात. पहिले धने, मिरे, जिरे, मोहरी, हिंग, हळद, तिखट, सुंठपूड, मीठ आणि वासासाठी ओवा आणि जायफळ आणि लास्ट बट not least फुटाण्याचं डाळं. यात प्रथिनं भरपूर असतात.
आपले घटक पदार्थ जे आहेत ते सर्व पाचक आहेत, ते पोटासाठी उत्तम असतात.
हे सगळं साहित्य आपण अर्धा अर्धा टेबलस्पून घेतलेलं आहे. हे डाळं आता आपण थोडंसं गरम करून घेऊया. आपण हे काढून घेऊया. आता मोहरी, जिरं, मिरे आणि धने हे आपण थोडे गरम करून घेऊ.
हे गरम ह्यासाठी करायचं की त्यांनी मेथकुटाची चव वाढते आणि टिकतही.
हे करपून द्यायचं नाही बरं का, थोडंसंच भाजायचं. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरच्या वाटीत घालून बारीक करून घेऊया. मिक्सरमधून बारीक होईपर्यंत फिरवूया.
आहा, काय घमघमाट आला मेथकुटाचा. अप्रतिम मेतकूट, भात, साजूक तूप, मीठ, झक्कास.
डिट्टो माझी आई करायची ना तशीच चव आली आहे.
हो ना. तरुण पिढीला मी असं सांगेन आणि नवीन गृहिणींना, हे मेतकूट करत जा आणि खात जा.
एन्जॉय.
एन्जॉय.
एन्जॉय.